नमस्कार and welcome to the new vlog of the TanayaNikhil. तर आज मी पटकन उठले, म्हणजे लवकर उठले, म्हटलं पटपट आवरून घेऊया सखी उठायच्या आत. मी गरम पाणी घेतच होते तर लगेच आमच्या मॅडम उठल्या, जसं तिला मला मदत करायची सगळ्या कामांमध्ये. हे बघा सखी, तू कामाला उठली एवढ्या लवकर? काय इथे इथे बैशरे मोरा, पप्पाचा पासवर्ड लॉक निखिल, फोन लॉक व्हायचा. आणि या माणसाने मला वॉर्निंग दिली होती की मला प्लीज सकाळी उठवू नको, मी चार पाच दिवसापासून खूप थकलो आहे, मला झोपायचं आहे नीट. बट मी नव्हती ना शेजारी, त्याच्यामुळे लेकीनी उठला उठला लगेच पापाचा पिछा धरला आणि या माणसाला उठावं लागलंय. शकू, ए शकू, <laughs> तुम्हाला मदत करणार आहे कामात बाबू? हो.
राणी थांब.
आम्हाला चमच्याने नाही खायचं, आम्हाला पप्पाच्या हातानेच खायचंय. याच्यावरती स्वतः चढली आहे. तिला आजकाल असं एकदम अत्रापणा करायला खूप आवडतो. सखी, जेव्हा कौतुक करते ना मी तिचं, किती शांत बसून जेवायला लागली, लगेच आमच्या अंगात येतं. शकू जेवा कर, बाबा फटके देईल.
हा.
आणि ती आजकाल ना तिला बोर झाला का आम्हाला असं दरवाजा दाखवते की चला मला बाहेर घेऊन म्हणून.
नाही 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 नाही, नो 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 नो.
नाही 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 नाही, बोट बघ, बोट बघ, नाही नाहीचा. फायनली खूप मेहनतीनंतर मी या पिल्लाला झोपवणं सक्सेसफुल झाली आहे. तिने इतका वेळ माझा ड्रेस धरून ठेवला होता ना, मला इतकं भारी वाटत होतं की यार ती झोपेत पण मला शोधते. ती ना जनरली आंघोळ झाला झाला झोपून जाते, बट त्यासाठी झोळी लागते आणि आम्ही इथे अजून झोळीची काही सोय नाही केली आहे. आज करू मे बी. त्यामुळे ती खूप खेळली. हे सगळं तिला आता स्वतःच तिची बास्केट उलटी करता येते, ती पुन्हा भरतेही. तिचं असं असं खेळून झाल्यावर नाही, बट तिला ते आत बाहेर करणं आवडतं. आणि आज देवपूजा करताना एक गोष्ट घडली, तुझा चमत्कार म्हणावा, चमत्कार नाही म्हणता येणार की काही गडबड आहे, माहीत नाही काय. मागच्या वर्षी मागच्या वेळेस जेव्हा आई आल्या होत्या ना माझ्या डिलिव्हरीनंतर घर आवरायला वगैरे, तेव्हा असं झालं होतं की आमची अन्नपूर्णा ती साईडला पडलेली होती आणि त्या अन्नपूर्णा आपण ज्या ता तांदळात ठेवतो ते, तर ते तांदूळही संपलेले होते. आणि तेव्हा आम्हाला असं वाटलं की माझ्याकडनंच काहीतरी गडबड झाली होती आवरण्या सावरण्यात. सो मी लक्ष दिलं नव्हतं तेव्हा, आईंनी पण सोडून दिलं होतं. आता दोन दिवस तर माझं काही लक्ष नव्हतं. आज मी सगळं आवरून देवपूजेला बसली तर सेम तसंच होतं, तांदूळ संपलेले होते, अन्नपूर्णा साईडला पडलेली होती. पुन्हा मी धनत्रयोदशीच्या दिवशी इथून गेली होती ना, तर त्या दिवशी मी ते पाच बोळके भरून ठेवले होते धान्याने. तर त्याच्यातलं एक बोळकं आहे, मला नाही आठवत मी त्यात काय ॲड केलं होतं, कारण तांदूळ, मूग, धने असे आहेत. एका ह्याच्यात काय होतं माहीत नाही, ते पण पूर्ण संपलेलं आहे आणि तांदूळ पण संपलेले आहेत.
जी आपली कुयरी असते त्याच्यातले पण तांदूळ संपलेले आहेत. घरात तर उंदीर वगैरे असे नाही आहे, तर काय म्हणजे माहीत नाही. आम्ही दरवर्षी महालक्ष्मी म्हणजे आमची तुळजापूरला पण दर वर्षी जातो, तर देवाचं तर सगळं नीट नित्यनियमाने करतो. तर हे काय ते कळत नाही आहे. मे बी मी आता गुरुजींना विचारते. तुम्हाला जर अशी काही आयडिया असेल ना की असं का होतं तर मला सांगा की आमच्याकडनं काही करायचं राहिलं आहे का. तसं दरवर्षी जे ठरलेलं आहे ते तर आम्ही नित्यनियमाने करतो, बट माहीत नाही. त्याच्यामुळे सकाळी थोडंसं डोकं बंद पडलं होतं. निखिल म्हणे काही पण विचार नको करू, मे बी किडे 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 असतील, त्यांनी खाल्लं असेल, पण घरात तसंही काही नाही आहे. उंदीरचा तर प्रश्नच नाही आहे, कारण माझे कपडे किती वरती होते, बरंच धान्य वरती होतं, तर कशालाच हात नाही आहे. तर don't know, गडबड आहे, चमत्कार आहे, जे काही असेल will see. पण तुम्हाला आयडिया असेल तर do comment. आमचे गुरुजी काय सांगता ते पण मी जर आज बोलणं झालं तर ते पण सांगते की त्यांनी काय सांगितलं आम्हाला. आमचा खूप सिम्पल मेन्यू आहे, बाजरीची भाकरी आणि मेथीची कोरडी भाजी. भाकरी मला अजून तशा जमत नाही तितक्या छान, पण मी आधी फुल ते खिशी वगैरे घेऊन करायची, तर आता मला थापता येत आहे. तीच काय ती माझी प्रगती आहे अजून तरी, बट मी शिकेल. आणि सखीसाठी मी धिरडे केले होते ओवा आणि जिरे टाकून. तिची मेहनत चालू आहे ते खाऊ घालायची तिला. तिने खाल्लं ना रे बऱ्यापैकी? हां, पण थोडं थोडं आमची नाटकं आहेत सुरू. ते काहीतरी वेगळं आहे तिला पेज सोडून. तिने ॲक्च्युली रुहीच्या डब्यात खाल्लं होतं काल, रुहीला नेलं तेव्हा, तर तिला ती चव लागली होती. मी तिला पेज भरवत होती आणि ती रुहीच्या ताटाकडे पळत होती सारखी, म्हणून म्हटलं तिने काल पण खाल्लं तिथे, म्हणून आज ट्राय केलं तर बऱ्यापैकी खाती आहे. सिम्पल आहे रेसिपी, मी नाही लक्षात राहत शूट करायची, काही नाही. आपलं डाळीच्या पिठात ओवा, हिंग, जिरे आणि थोडीशी हळद घातली, मीठ घातलं आहे आणि त्याचं धिरडं केलं आहे आणि तिथे खाती आहे. तुपात भाजलं आहे चांगलं. मी पण आता तेच खाईल. सखी आ आ ओ ओ बरं, सॉरी सखी, ए सखी. आईंनी घरून दोघं चटण्या दिल्या, ज्या मला आवडते ती पण, जी आंबट गोड आहे निखिल आवडते ती तिखट पण. तरी त्याचा असा आरोप आहे की त्यांनी फक्त माझ्या आवडीच्या गोष्टी दिल्या आहेत. तुला कोणती चटणी हवी होती अजून?
काय शेंगदाण्याचीच पण ती दुसरी पाहिजे मला ती कडकवाली.
त्यांनी सगळं करून ठेवलं. आम्ही शेगावला गेलो तेव्हा, तरी याची नाटकं संपेना. आणि हे बघा, आम्हाला नवीन बॉटल सापडली आज. सखी सखी अगं इकडे बघ, हे बघ आईकडे बघ. तिला काय सध्या हट्ट सुचलाय, तिला सगळं स्वतःच्या हाताने करायचंय. ती मी हे तिला खाऊ घालते ना, हे पण तिला तिच्याच हातात हवंय. तशी ती चांगली पण सवय, बट एवढं लवकर नको, अडकून जाईल ना, थांब ना. सखी का बरं रडते तू?
कुठं जायचंय?
दार लावतो, दार लावतो, नको जाऊ. किती तो गोंगाट किती वेळचा. सखी
टोपी द्या मला.
आज निखिलचा टर्न होता सखीला खेळायला घेऊन जायचं. आम्ही ठरवून घेतलं एक दिवसाला आपण जात जाऊ. त्याला ऑफिसचं काम असेल एक्स्ट्रा काही तर मग मी जात जाईल दरवे रोज, बट जर तो फ्री असेल तर एक दिवसाला आम्ही ठरवलं की करूयात मॅनेज. तिला टाईम देणं जास्त गरजेचं आहे. असाही माझा सात वाजेच्या आत ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक होत होत आला आहे, फक्त पोळ्या बाकी आहे. त्या पण माझ्यापुरता आहे, कारण आज निखिलला तंदूर खायचं आणि ते त्याला एक स्पेसिफिक ठिकाणचं आवडतं. तर एक तर खूप दिवसांनी पुण्यात आला आहे म्हटलं जी ले अपनी जिंदगी. सो त्याचं ते सगळं चालू आहे. तोपर्यंत माझ्या लिस्टमध्ये बरेच काम आहे, सो ती पण पटपट आटपते मी. तर आत्ता वाजले आहेत साडेआठ आणि आमचं ऑलमोस्ट सगळं आवरलं आहे. सो मी माझ्या साड्या लावायच्या बाकी होत्या ते आवरायला घेतलं. खूप साऱ्या साड्या नाही आणल्या आहेत मी, अगदी थोड्या आणल्या आहेत ज्याचे ब्लाऊज मला अजूनही बसत आहेत ते. सखी मला बळजबरी मदतीला आली आहे. सखी फार वाटेल म्हणून मी चादर टाकली आहे, तिथं तिने पूर्ण गोळा केली आहे आणि फरची फरचीवरच येऊन बसतीये सखी. तर एकाच कप्प्यात माझ्या जवळजवळ दहा, म्हणजे एकाच बॉक्समध्ये जवळजवळ या दहा साड्या बसल्या आहेत माझ्या. या मी प्रेस करून आणल्या होत्या घरून येतानाच, म्हणजे इझी जातील. अजून त्या ज्या खालच्या आहेत ना इथे परकर आणि ती तिथे एक पार्सल द्यायचं आणि त्या जरा द्यायला घ्यायला मी घरून घेऊन आली आहे, त्या पण दाखवते. ओके, तर अचानक पाहुणे आले ना तर जाता येत नाही साड्या घ्यायला. सो मी नाशिकला गेली होती आणि मावशीकडे आलेला होता नवीन माल, तर मी ह्या तीन साडी घेऊन आली आहे. कोणी असं जवळचं आलं तर बरोबर नाही वाटत बिना साडीचं पाठवायला. ही माझी लेक मला पूर्णपणे मदत करते आहे. हे तुम्ही इस्त्रीला काढलं होतं आणि हे तिला खेळायला दिलं होतं, हे पूर्ण पॅक होतं. तिने हा रॉड आतून काढला आणि सगळीकडे बांगड्या बांगड्या केल्यात. सखी सखी काय घेणं देणं नाही तिला माझ्याशी. आधीच आणलं होतं ना हे, याची क्वालिटी इतकी छान नाही जशी अशी आहे, बट याच्यात माझे असे आडवे कपडे परफेक्ट बसले आहेत. हे पण प्रेस करूनच ठेवलेत मी. हे मेने हा माझा लग्नाचा शालू आहे, असा काहीसा दिसतोय. लग्नानंतर नाही, माझ्या वैदिक नंतर मी हार्डली तो अर्धा एक तास घातला असेल, तेव्हापासून तो तसाच पडला आहे. ॲक्च्युली आमचा बस्ता म्हणजे आमचा आमच्याकडे होता, त्यांचा त्यांच्याकडे होता, पण मी एकुलती एक सून आहे आईंची, मग त्यांनी त्यांची इच्छा होती की महावस्त्र घ्यायचं आहे आणि मी घेईल, मग हे त्यांनी घेतलं होतं मला. हे हार्डली एकदा यूज केलेलं आहे आणि मला नेमकं याचं ब्लाऊज बसत नाही आता, तेव्हा मी बऱ्यापैकी बारीक होती आणि घरात लवकर एक पण लग्न पण नाही आहे, नाही तर मी याच्यावर डुप्लिकेट म्हणजे ते दुसरं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेऊन ट्राय पण करेल. सो हा माझा शालू आहे.
आणि ही आहे माझी बेबी शॉवरची डोहाळजेवणाची साडी, कलांजली पैठणी. याची गंमत सांगते मी तुम्हाला, आधी दाखवते तुम्हाला कशी आहे. अर्थात तुम्ही बघितलं असेल व्हिडिओत, पण परत दाखवते. अशी सुंदर आहे, मला ही बघता क्षणी खूप आवडली होती. बट यानंतर पण मी बऱ्याच साड्या बघितल्या होत्या आणि आता ही मला लवकरच घालायची आहे, त्यासाठी पटकन लग्न कार्य निघावं कोणाचं तरी. ओके, तर या साडीचं असं होतं ना, जेव्हा दोन हजार कोरोनाच्या वेळेस दोन हजार एक एक वीस एकवीस साली एक ब्ल्यू कलरची कलांजली साडी, I think ती फर्स्ट टाईमच आली होती, एका नवरीची खूप व्हायरल झाली होती. माझ्याकडे तो फोटो पण आहे, असेल तर मी पोस्ट करते. मग तो स्क्रीनशॉट काढलेला होता. तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की मला ही साडी घ्यायचीच, अशी साडी घ्यायचीच म्हणून. तर बट कॉस्ट खूप जाते त्याची आणि अशी वर्षातून एकदाच घेऊन देतो माझा नवरा अशी साडी. तर दोन हजार बा हां दोन हजार बावीस साली दिवाळीनंतर निखिल मला बोलला होता चल घेऊन देतो तुला साडी. तर मी तिथे गेली होती कलांजली पैठणी बघायला. तर ती त्याची रेंज होती तेव्हा एकोणीस हजार, बट काहीतरी ऑफर होती म्हणून ते मला सतरात देणार होते. तर तिथे त्यांनी माझ्यासमोर तीन कलर टाकले होते, ब्ल्यू, ग्रीन आणि पिंक. तर मी तिघांमध्ये इतकी कन्फ्यूज होती, तिघं पण इतक्या सुंदर दिसत होत्या आणि मला पैठण्यांचं खूप जास्त वेळ आहे, माझ्याकडे ऑलमोस्ट सगळे कलर होत आलेत. तर मग मला कळत नव्हतं की काय करावं. तर मी पिंक सोडून दिले नंतर की नाही मला सूट नाही होणार. बट ब्ल्यू आणि ग्रीनमध्ये मी इतकी जास्त कन्फ्यूज होती, कळतच नव्हतं काय करावं. शेवटी ते अक्कड बक्कड करून मी ब्ल्यू साडी उचलली होती तेव्हा, आणि ती साडी अजूनही तशीच आहे. म्हणजे मी ती साडी घेतल्यानंतर असं काही कार्यक्रमच आला नाही की चला आता घालूयात. मी लिटरली तिला पॉलिश पण नाही केलं आहे. मी त्या दादाला सांगितलं होतं की मैं मेरे को जब लगेगा ना तब मैं लेके आऊँगी, मैं ये रिसिप्ट रखती हूँ, तब मेरे को पॉलिश करके देना. विदाऊट पिको फॉल ती साडी तशीच तशी ठेवलेली मी अजूनही. मग ना माझं बेबी शॉवरच्या वेळेस मला असं वाटलं होतं की यार चला तीच साडी घालू, माझी आवडती पण साडी आहे आणि छान फंक्शन आहे. बट माझ्या सासूबाईंना तो ग्रीन कलरच हवा होता. मग आईंनी मला अकरा हजार रुपये दिले होते बेबी शॉवरची साडी घ्यायला. त्यांचं असं होतं की तुम्ही आम्हाला डोहाळ जेवण तर नाही करू देते. ॲक्च्युली माझ्या माहेरच्यांना सासूच्यांना खूप हौस होती. आईंना म्हणणं होतं नवव्या महिन्यात ये, नवव्या महिन्यात आम्हाला डोहाळ जेवण करायचं आहे. माझ्या सासूंना पण करायचं होतं, पण माझ्या नवऱ्याला जास्त हौस होती, सो निखिलने केलं. तर मग आईंनी मला अकरा हजार रुपये दिले होते, त्यात थोडे पैसे आम्ही टाकले आणि मग ही सुंदरशी साडी घेतलेली होती. आणि तिच्या ब्लाऊजच्या वेळेस मी जरा घोळ केला, कारण सखू मला ते डिझ मला ते डिझाईनची वगैरे एवढी आयडिया नव्हती, तर पैसे होते पण अक्कल नव्हती, त्याच्यामुळे खूप वाईट अशी डिझाईन केलेली मी त्याच्यावर. बट ठीक आहे, तरी साडी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. ब्लाऊज मला किती पण घेता येतील. <laughs> हे बघा, हे बघा. आणि मला सगळ्या कलरच्या पैठण्या घ्यायच्या आहे. मला निखिल म्हणतो पण की तू पैसा वाया घालवते, बट नाही, त्याच्या सिल्कच्या साड्या ना खूप टिकतात. माझी आजी जाऊन आता दोन हजार पंचवीस एक जानेवारीला वीस वर्ष होतील, बट तिने जी शेवटच्या दिवाळीला साडी घातली होती ना, प्युअर सिल्कचीच होती ती.
ती माझ्या आजीने तर वापरलीच होती, त्याच्यानंतर माझ्या मम्मीनी वापरली, माझ्या दोन नंबरच्या मावशीनी, माझ्या तीन नंबरच्या मावशीनी वापरली, ती माझ्याकडे आता मी पण थोडी वापरली, यानंतर माझ्या बहिणी वापरतील. सो ती परंपरा जाते पुढे. फक्त साडी नाही आहे, खूप भावना असतं साडीमागे. आणि माझं असं आहे ना की जेव्हा गौरी आणि सखी मोठ्या होतील ना त्यांच्याकडे, तेव्हा तर खूप कॉस्ट असतील या साड्यांच्या. तर माझ्या लेकींकडे ना सगळे कलर पाहिजे किंवा त्यांना त्यांची सगळी हाऊस झाली पाहिजे. सो म्हणून हे. आणि बघा मी तुम्हाला माझ्या पैठण्यांचं कलेक्शन दाखवेल. आता काही इथे, काही वरती आहे, काही सिन्नरला आहे. एक साथ मैं आपको सब दिखाऊंगी. सो आहे. आणि असून असं बरंच आवरायचं आहे. आवरायला काढलं होतं बट जास्तच पसार निघाला. अर्थात लगेच आवरायला जाईल. हे इस्त्रीचे कपडे आहेत. काय मग तुला कोणी कोपऱ्यात जाऊन बसायला लावलं, तुला हलता येत नाही तर. आणि हे तर माझ्या फ्रेंडचं आहे, तिने मला दिलं होतं, ते तिला रिटर्न करायचं आहे. हे मी खालच्या खालचं लावून घेतलं आहे. ह्या दोन साड्या आता वरती जातील. साडीबद्दल पण डी एम्स आले होते. ही ॲक्च्युली मी मॅटर्निटी फोटोशूटला घातली आहे, त्याच्याखाली पण बऱ्याच कमेंट आहे. तर ही इरकल साडी आहे ॲक्च्युली. तर याबद्दल ना ॲक्च्युली तात्या मला दर दिवाळीला आणि संक्रांतीला पैसे देतात साडी घ्यायला. तर मी दर संक्रांतीला काळी साडी घेते. फक्त I think दोन हजार चोवीसच्या संक्रांतीला मी ड्रेस घेतला होता काळा, कारण तेव्हा साडी घालण्याची हालत नव्हती. बट ही साडी मी एकदाच यूज केली होती. तर मी आणि निखिलचं असं होतं की ब्लॅकवर करूयात आपण मॅटर्निटी फोटोशूट, तर मी ही मॅटर्निटी फोटोशूटला यूज केली होती. हार्डली बाराशे का पंधराशे रुपयाची साडी आहे, बट खूप छान सूत आहे. ॲक्च्युली इरकल अशा सुती साड्या दिसतात पण छान. ती इरकल म्हणा किंवा अजून एक प्रकार आहे, नाव नाही आठवते, आठवलं की सांगते. त्या साड्या पण मला खूप आवडतात. सो साड्या खूप आहेत माझ्याकडे, मला खूप आवडतात. लग्नाच्या आधीपासून माझ्याकडे खूप साड्या आहेत आणि खूप वेड आहे मला त्याचं. निखिलला खूप त्रास होतो निखिल माझ्या साड्यांचा. हां
परत परत सुरुवात आहे.
काय नाही नाही मी ते खाली आवरत होती. मी तुला माझ्या साड्यांचं सांगायला लावतीये.
काहीच बोलायचं नाही मला त्याच्यावर, फक्त नवीन नाही घ्यायच्या.
ॲक्च्युली आत्ता यायच्या आदल्या दिवशी निखिलने मला प्रॉमिस केला होता. एक काम होतं, तो बोलला तू जर हे केलं ना तर मा मी एक एक स्क्रीनशॉट काढून ठेवला अजून एका पैठणीचा, अशी पिंक कलर टाईप आहे, नॉट कलांजली, वेगळीच पैठणी आहे. Is like तू जर ते काम पूर्ण केलं ना तर मी तुला घेऊन देईल ती. तर मी ते काम पूर्ण करणार आहे आणि मे बी संक्रांतीच्या आसपास मी ती पण साडी घेणार आहे. हा माझा विचार आहे नवरा,
नो कॉमेंट्स.
जी असेल ते मी तर घेईल, मला आवडली तर. सो असं काहीतरी आहे. तर आता मी हा पसारा आवरते कारण माझी लेक आली माझ्या मदतीला. सखी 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 माझ्याकडे बघ ना. ए सखी हे बघ इकडे.
मला दे. दे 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 दे.
कारण ती पसारा आवरण्यात खूप मग्न आहे. सो असं काही आहे. तुम्हाला जर दुसरं काही जाणून घ्यायचं असेल तर do comment. आणि तो पन्नास हजार सबस्क्रायबर नंतरचा क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग माझ्या लक्षात आहे. माझ्या नवऱ्याला वेळ मिळताच मी तो शूट करेल, मे बी दोन तीन दिवसात शूट करेल आणि तो लाईव्ह पण करेल. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर do comment आणि असंच प्रेम देत राहा मला, निखिल आणि सखीला.